ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ पनवेलमध्ये महाविकास आघाडीतर्फे मूक आंदोलन करण्यात आले. बदलापूरसह राज्यात होणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने आज पनवेलमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मूक आंदोलन केले. यावेळी कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी तोंडाला तसेच हाताला काळ्या पट्ट्या लावून महायुती सरकारचा जाहीर निषेध केला. यावेळी अनेक जण उपस्थित होते. यावेळी एक चिमुकली सरकारचा निषेध करणारे फलक घेऊन या आंदोलनात सहभागी झालेली पाहायला मिळाली.
नंतर बदलापूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो लोकप्रक्षोभाचा आकडो उसळला, त्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी आजच्या महाराष्ट्र बंदचा निर्णय घेतलेला होता. पण कालच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या बंदबाबत थोडेसे ॲडव्हर्स शेरे मारले. हा बंद बेकायदेशीर असेल म्हणून जाहीर केलं आणि त्याची दखल घेत न्यायालयाचा आदर राखत महाविकास आघाडीच्या नेतृत्वानं आजचा बंद रद्द करून ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांनी या ठिकाणी तोंडाला काळ्या फिती बांधून या प्रकाराचा निषेध करावा अशा पद्धतीच्या सूचना केल्या आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही मंडळी निषेध करण्यासाठी बसलेलो आहोत. जो प्रकार घडला तो अतिशय घृणास्पद, अतिशय निंदाजनक आणि खरं तर त्या प्रकाराची दाद दखल सरकारनं आणि त्या संस्थेनं तातडीनं घेऊन या चिमुरड्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता. पण न्याय राहिला बाजूला. त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये जे सजग तरुण बदलापुराचे उतरलेले होते त्यांना अक्षरशः पोलीस गुन्हेगारासारखे नेताना आपण परवा दिवशी बघितलं. त्याचबरोबर या ठिकाणी कुठल्याही बऱ्या वाईट गोष्टीवर जनतेच्या प्रतिक्रिया या येत असतातच आणि त्या येणं अपेक्षितच आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे संविधानानं, घटनेनं भारतीय नागरिकाला दिलेलं आहे. पण या प्रकरणामध्ये राज्य शासनाची, पोलीस प्रशासन असेल किंवा एकंदरच साऱ्या सरकारची नाचक्की झालेली आहे आणि त्यामुळे याचा कुठे फारसा गौरव होऊ नये, लोकांपर्यंत हा विषय कमीत कमी जावा हा प्रयत्न सरकार या पद्धतीनं करतोय. नियमितपणानं सरकारच्या बाजूनं हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी पिटिशनर म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीनं या ठिकाणी ही पुन्हा तेच काम केलेलं आहे आणि न्यायालयानं जो निर्णय दिला त्याचा आदर राखत आम्ही मंडळी बंद रद्द केलेला आहे. पण ज्या भावना सर्वसामान्य जनतेच्या आहेत ते या लोकांसमोर आल्या पाहिजेत या उद्देशानं आम्ही या ठिकाणी बसलोय. जी पीडा या चिमुरड्यांच्या आणि त्या परिवाराच्या वाट्याला आली ती कोणाच्याही वाट्याला येऊ नये असं जर शासनाचं मत असेल तर शासनानं अशा पद्धतीचा रडीचा डाव न खेळता चोख आणि ठोक कारवाई केली पाहिजे आणि या नराधमाला फाशी होईल या दृष्टिकोनातून खटला दाखल केला पाहिजे, फुलप्रूफ खटला दाखल केला पाहिजे, हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवला पाहिजे आणि फाशीची सजा मिळवून तिची अंमलबजावणी ही लवकरात लवकर केली पाहिजे. आपण बघतोय की या घटनेनंतर अकोला असेल, नाशिक असेल, पुणा असेल, मुंबई असेल, अशा अनेक ठिकाणी प्रकरणं उघड होत आहेत. म्हणजे मुलींना आई वडिलांनी शाळेत पाठवायचं की नाही असा संभ्रम एका वेळेत निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या साऱ्या परिस्थितीचा सरकारनं दखल घेऊन बंदोबस्त केला पाहिजे. त्याऐवजी जनतेच्या भावना लोकांसमोर येणार नाही याचा बंदोबस्त करण्यात मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि सरकार लागलेला आहे. या ठिकाणी अतिशय दुर्दैवाची बाब ही आहे, ज्या बदलापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला त्या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून एक महिला अधिकारी कार्यरत आहेत, पण दुर्दैवानं त्यांनीही या ठिकाणी या चिमुरड्यांना न्याय देण्याच्या दिशेनं प्रयत्न केले नाहीत. उलटा नालायक सत्ताधाऱ्यांचे आदेश पाळत या ठिकाणी हा प्रकार दडपण्याच्या दृष्टीनं गुन्हा दाखल करायला 12-12 तास पालकांना बसवण्यापर्यंत या महिला अधिकाऱ्याची मजल गेली, ही गोष्ट निश्चितपणानं दुर्दैवी आहे. या साऱ्या प्रकरणाचा शासनाच्या या प्रकरणातल्या भूमिकेचा पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीनं, सर्वसामान्य पनवेलकरांच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि भविष्याच्या कालखंडामध्ये याच्यामध्ये निश्चितपणानं बदल होऊन मुली, महिला, भगिनी या सुरक्षित राहिल्या पाहिजेत त्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजेत अशा पद्धतीची आमची धारणा आहे. तशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी शासनाकडे.
आजच्या मूक मोर्चाचं जर आयोजन बघितलं
हे आपण बघितलं तर निश्चितपणानं सर्वसामान्य नागरिकाच्या, सर्वसामान्य महिलेच्या मनामध्ये जी असुरक्षिततेची भावना आहे ती भावना या बॅनरद्वारे प्रकट होताना आपण बघतोय. अनेक हजारो चिमुरड्या सकाळी दररोज शाळेत जात आहेत आणि अशा पद्धतीचं वातावरण जर राहिलं आणि त्याच्यावर सरकार, प्रशासन, पोलीस प्रशासन अगदी निर्विकारपणे वेगळ्याच दिशेनं काम करत राहिलं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं की उत्तरोत्तर अशा प्रकारामध्ये वाढ होईल. प्रकार घडला रे घडला, मुळात तो प्रकार घडू नये म्हणून काळजी घेणं अपेक्षित आहे, ते गरजेचं आहे. पण घडला तर त्या ठिकाणी तो कुठल्या पक्षाची शिक्षण संस्था आहे, कुठल्या पक्षाचा तो नराधम आहे याचा विचार न करता त्या शिक्षण संस्थेवर, त्या संबंधित नराधमावर कठोरात कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. तर आणि तरच या प्रकारांना आळा बसेल. आणि या चिमुरडीच्या हातामध्ये जो फलक आहे तो मला वाटतं दिशादर्शक आहे. निश्चितपणानं तुम्ही भगिनींचे मनोगत पुरवले त्याबद्दल कोणाचं तक्रार असायची कारण नाही, पण ती भगिनी आपल्या मुलीच्या बाबतीत निश्चित राहू शकेल का हा विचार शासनानं केला पाहिजे, त्या दृष्टीनं कृती केली पाहिजे. आणि ती कृती नेमका बदलापूरच्या या प्रकरणामध्ये होताना दिसत नाही. उलटा या नराधमाला आणि ज्या शिक्षण संस्थेची शाळा आहे त्यांना कव्हर करण्याच्या नादात 13 तारखेचा प्रकार आणि 17 तारखेला गुन्हा दाखल होतो, हे सारच अगम्य अनातार्किक आहे. त्याचसोबत मुख्यमंत्र्यांचे, गृहमंत्र्यांचे स्टेटमेंट्स आपण बघितले तर अतिशय निर्दय पद्धतीचे स्टेटमेंट आहेत. म्हणजे ज्यानं हा प्रकार केला तो नराधम आणि ज्या शिक्षण संस्थेमध्ये हा प्रकार झाला ती शिक्षण संस्था राहिली बाजूला. तर ह्या विषयावर भावना व्यक्त करणं हे राजकीय अभिनिवेशानं प्रेरित आहे म्हणणारे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या राज्याला मिळणं हे दुर्दैवी आहे असं मी या ठिकाणी म्हणतो.